लाईक ते रील आहे ना, अबे चाहती क्या है?
वेगळा होईल तो. क्या लड़कियाँ चाहती क्या है?
कम्युनिटी किंवा जी LGBT community, त्यामध्ये आपण ट्रान्सजेंडरला तृतीयपंथी म्हणतो.
हं.
लाईक तृतीयपंथी म्हणजे third gender.
हं. हं.
Then who is first? मुलींच्या मागण्या वाढल्या.
हं.
मुलींच्या मागण्या वाढल्या म्हणजे what kind of मागण्या वाढल्या मुलींच्या? तर तेच की फक्त मुलींना कळायला लागलंय त्यांना काय हवंय,
हं.
काय हवं?
हां,
काय हवंय?
त्यामुळे मग हा डिस्प्यूट होतोय.
लाईक
मुलींच्या मागण्या नाही वाढल्या. मुलींच्या मागण्या त्याच होत्या पहिल्यापासून, त्या फक्त आता बोलू लागल्या.
हां.
बोलू लागले.
वा वा वा,
पहिल्यापासून पहिल्यापासून
राइट.
I agree.
त्याच मागण्या होत्या.
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
Because आधी असं म्हणजे नाही का मुलींना विचारलंच जायचं नाही की तुला ठीक आहे मुलगा
हां.
तुला काय हवंय? Yes yes, correct.
बघायला आलाय, जर मुलगाचा होकार असेल तर तुला करावंच लागेल.
झाला.
पण आता आम्हाला समजायला लागले की हा बाबा आमच्या हातात पण आहे, कारण का आम्हाला आमची लाईफ काढायची आहे.
हं.
घरचे म्हणणार आहे ठीक आहे करून देतो, पण नंतर ते हे पण बोलणार आहेत की हे तुझं नशीब आहे तू कर.
तुझं तू कर.
हा,
सो आम्हाला आमचं नशीब ठरवू द्या, हा सेन्स आलाय आमच्यामध्ये की आम्हाला बोलू द्या.
नाही
कारण का आधी असं व्हायचं की समोरचा पार्टनर आपल्याला कसा आहे माहित नाही, एका भेटीत समजत नाही की तो आपल्याला समजून घेईल, आपण जे बोलतोय ते ऍक्सेप्ट करेल.
हं. हं.
आत्ताच्या मुलींना ते हवंय की आम्हाला त्या मुलावर डिपेंडंट नाही राहायचंय, आम्ही आमचे पैसे कमवून खाऊ शकतो. आम्हाला फक्त असं कोणतरी हवंय की जो
जो इमोशनल support करेल.
Emotional support.
Emotionally आमच्या सोबत राहील, जो आमचं डिसिजन जे आहे ते ऍक्सेप्ट करेल, आम्हाला सपोर्ट
हं.
सपोर्ट करेल.
करेल.
सपोर्ट.
वा,
आणि इमोशनल सपोर्ट म्हणजे खूप डिफिकल्ट आहे.
सो तो एक खूप खूप
म्हणजे जो तुम्हाला एक साधारण 1 वर्ष लागतो, 2 वर्ष लागतो, तुम्हाला समजत नाही कसं असतं. एखाद माणूस 6 महिने खूप वेगळा वागू शकतो. पण जर एकदा प्रेशर आलं आणि त्याच्यानंतर जे वागणूक असतं, मग ते वेगळं होतं. मग तो इमोशनल सपोर्ट कसा आहे बाबा तो, मग ते जाणून घ्यायला खूप महत्त्व आहे. कारण की आता इंडिपेंडंट होणार, आम्ही स्वतःचे पैसे पण कमवू, सगळं करू, सगळं सेटल आहे. फक्त इमोशनली तू कसं सपोर्ट करणार आहेस? That is family.
exactly. Yes.
Like
आणि ती मे बी आता जास्त नीड आहे.
खूप जास्त आहे.
वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये.
लाईक पैसा नाहीये, कारण पैसे कोणी कधीही कमवू शकतं.
फायनान्शियल सपोर्टपेक्षा जास्त
कोणीही कमवू शकतो.
फायनान्शियल इमोशनल नीडची जास्त गरज आहे असं.
इमोशनल सपोर्ट मॅटर करतो.
हं.
Compatibility, mental peace,
peace.
ते जास्त लागतंय.
peace, peace.
Okay, म्हणजे
जो की स्वतःच्या विचारांसोबत आमच्या पण विचारांना तेवढाच इम्पॉर्टन्स देईल की आम्हाला काय वाटतं, आम्हाला काय करावं असं वाटतंय.
मान. हं.
नाही की आधीच्या जनरेशनमध्ये असं होतं की मुलगा is like की टॉप बॉस, तू जे
तोच ठरवणार सगळं. हां, डॉमिनंट.
हा, तेच मी करणार.
करणार ते मी ठरवणार, तू काय घालणार ते मी ठरवणार, और तू कधी बाहेर जाणार, कुणाला भेटणार वगैरे
हं.
yes, correct.
होतं ना थोडंसं.
म्हणजे याचं छान उदाहरण म्हणजे आता तू जसं म्हणालीस की मुलगा टॉपला, खूप सिम्पल आहे. म्हणजे ट्रान्सजेंडर कम्युनिटी किंवा जी LGBT community, त्यामध्ये आपण ट्रान्सजेंडरला तृतीयपंथी म्हणतो.
हं. हं.
लाईक तृतीयपंथी म्हणजे third gender.
हं. हं.
Then who is first?
<laughs>
Who is first? Then male.
बरोबर.
की पटकन आपल्या डोक्यात येतं की मेल,
हां.
मेल
मग बाई सेकंडरी का?
का?
हं.
तर हे किती किती रुजलंय खोलवरती की आपल्या पटकन डोक्यात येतं की अच्छा, म्हणजे मग कारण की आपण पॅट्रियार्की सोसायटीत राहतोय, त्यामुळे तो डॉमिनन्स तसा आलाय म्हणून तसं येतं.
खूप, खूप. बरोबर आहे. हं. हं.
तर आज मी माझ्या अखंड सिंगल असणाऱ्या मित्रांना या निमित्ताने सांगू इच्छितो की बघा मुलींना काय हवंय, असं काही मिळत असेल तर तुम्ही लवकरच एंगेज होऊ शकता. असं
एक वेगळा पॉडकास्ट करायला लागेल, मुलींना काय हवं.
काय हवंय लाईक ते रील आहे ना, अबे चाहती क्या
वेगळा होईल तो.
क्या है?
है?
लड़कियाँ चाहती क्या है?
हा, त्याच्यावर एक प्रॉपर सेशन होऊ शकतं माहितीये का, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत.
पूर्ण होऊ शकतो.
हं.
Yes, correct.